गुरु है तो गुरु जो सो कहाँ से आए, वो किधर जा रहे हैं?
ये जो श्री गुरु तेग बहादुर जी, इनकी 350 साल की शहादत के उपलक्ष्य में और गुरु गोविंद सिंह महाराज के 350 साल गुरतागति गुरुपुरब के उपलक्ष्य में अमृतसर SGPC gurdwara की तरफ से जागृति यात्रा निकली थी, जो कि पंजाब से होते हुए, सारे राज्य से होते हुए अभी बीदर से, देगलूर से होके हजूर साहब नांदेड़ जा रही थी।
आगे कहाँ से जाएंगे सर?
आगे सर ये औरंगाबाद होते हुए बाकी राजस्थान, MP वगैरह होते हुए वापस अमृतसर जाने वाली है।
कितनी देर से चल रहा है सर ये?
सर ये 2 महीने से यात्रा निकली हुई है, आज अपने देगलूर शहर में आई थी सर।
जी। ये सर आप नांदेड़ के रह क्या देगलूर शहर में उनका आज आगमन स्वागत किया उनके जो है सो
जी सर, ये सर आज स्वागत की मैंने सर को बोला, सर ने मुझे बोला है कि ये जो यात्रा आ रही है आपने को इसका स्वागत करना है, कैसे करना है? मतलब जी सर बिल्कुल हो जाएगा स्वागत। सर ने जो मार्गदर्शन किए, सर ने जैसा बताया वैसा ही हमने स्वागत सब पुलिस कर्मचारी और बाकी हमारे मित्र परिवार जो भी सहकारी थे सभी के सहयोग से कार्यक्रम हुआ है, जो भी हुआ है सर।
पोलीस निरीक्षक मारुती मुंडे साहेब हे होते आपल्या सोबत आहेत. सर, आज मोठ्या प्रमाणावर शीख बांधवाचे जे गुरु आहेत ते गुरु आज आपण त्यांचे दर्शन सुद्धा घेतलेत आणि त्यांचं आज स्वागत देगलूर शहरामध्ये करण्यात आलं.
अगदी बरोबर आहे. शीख धर्मियांचे पवित्र स्थान अमृतसर आहे आणि नांदेड आहे. अमृतसर इथून मागील 2 महिन्यापूर्वी जे गुरु तेग बहादूर आहे यांचे 350व्या जयंतीच्या शहादत गुरुपूरमच्या नंतर जे गुरु गोविंद सिंग जी आहेत यांना देखील जे 350 वर्ष होत आहेत, त्याच्या अनुषंगाने संपूर्ण भारत भ्रमण ही रथयात्रा करत आहे. त्याचा जे एक प्रकार म्हणून ती आज बिदरवरून आपल्या देगलूर शहरामध्ये आगमन होत झालेले आहे. त्यामुळे आम्ही पोलीस प्रशासनाच्या वतीने संपूर्ण पालखीचे आणि जे काही शीख बांधव आहेत त्यांचे स्वागत केलेले आहे. आम्ही आमच्या हद्दीमध्ये प्रॉपर करडखेड बॉर्डर ते देगलूर जे रामतीर्थची बॉर्डर आहे पूर्ण पोलीस बंदोबस्तामध्ये सदरची ही रथयात्रा आम्ही पार पाडणार घेऊन जात आहोत.
जसं की पाहू शकता की आज गुरुचं आगमन देगलूर शहरामध्ये होतच त्यांचा आज जसनिरीक्षक मारुती मुंडे सर व उपनिरीक्षक निरीक्षक दिलीप पवार साहेब अनेक त्यांचा बंदोबस्त, त्यांचं स्वागत आज देगलूर शहरामध्ये आगमन होतात, जल्लोषात त्यांचं गुरूंचं स्वागत करण्यात आलं आहे. देगलूर शहरामध्ये सय्यद समी न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, देगलूर, नांदेड.